नांदेड जिल्ह्यातील अर्धापूरमधील बनावट जन्म प्रमाणपत्र प्रकरण उघड झाल्यानंतर किरीट सोमय्या यांनी भेट देऊन माहिती घेतली. या रॅकेटमध्ये एका राजकीय पुढाऱ्याचा समावेश असल्याचा आरोप सोमय्या यांनी केला. अर्धापूर येथील ग्रामीण रुग्णालयात एका वर्षात ब्याऐंशी बनावट जन्म प्रमाणपत्र देण्यात आले होते. पुणे पासपोर्ट कार्यालयाकडे आलेल्या एका जन्म प्रमाणपत्रावर संशय आल्याने कार्यालयाने अर्धापूर नगर पंचायतीकडे विचारणा केली. चौकशीनंतर अर्धापूर ग्रामीण रुग्णालयातून ब्याऐंशी बनावट जन्म प्रमाणपत्र देण्यात आल्याचे उघड झाले. पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल करून केवळ एका कंत्राटी कर्मचाऱ्याला आरोपी केले होते. माध्यमांनी प्रकरण उघड केल्यानंतर पोलीस अधीक्षकांनी नोंद घेऊन तपासाच्या सूचना केल्या. यात एका परिचारिकेला आरोप करण्यात आला. आज किरीट सोमय्या यांनी अर्धापूर ग्रामीण रुग्णालय आणि पोलीस ठाण्यात भेट देऊन माहिती घेतली. या रॅकेटमध्ये एका राजकीय पुढाऱ्याचा आणि रुग्णालयातील अधिकाऱ्यांचा समावेश असल्याचा आरोप सोमय्या यांनी केला. या प्रकरणाबाबत मुख्यमंत्र्यांशी सविस्तर चर्चा झाली असून कुणालाही सोडले जाणार नसल्याचे सोमय्या म्हणाले.
डी वाय एस पी यांना तपासाचे मुख्य जबाबदारी दिली आहे आणि मला विश्वास आहे की पुढच्या दहा दिवसात ह्या गुन्ह्यात कोण कोण कसे कसे इन्व्हॉल्व आहे माझी माहिती मी त्यांना दिली आहे. एक इथला पॉलिटिकल लीडर पण इन्व्हॉल्व आहे अशी माझी माहिती आहे आणि त्यांनी एक रॅकेट म्हणजे इथे न राहणारे किंवा ज्यांच्याकडे काही कागदपत्र नाही त्यांना बनवा बनवी करून काही सरकारी अधिकारी पण या पैशाचा लालचने भारतीय नागरिकत्व देण्याचं पाप केलं आहे, त्यांना आम्ही सोडणार नाही.
आतापर्यंत
पण माझा अभिप्रायाप्रमाणे माझा जो अध्ययन झालं आहे हॉस्पिटलचा स्टाफ पण इन्व्हॉल्व आहे. बसल्या बसल्या त्याने जो माणूस आला आणि जेवढे पैसे ठरवले त्यात त्याला जन्माची नोंद घेऊन टाकली. हे महाराष्ट्राच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी मी स्वतः चर्चा केली, प्रदीर्घ चर्चा फोनवर झाली आणि म्हणून त्यांना सांगून मी इथे आलो. हे भयानक आहे, म्हणजे ज्याच्याकडे इथे जन्म झाला ते एकही कागद नाही, कुठलाच पुरावा नाही, असा लोकांनी येऊन यांना सांगितलं आणि यांनी टाकलं.